नमस्कार मंडळी, मी दीपाली पानसरे. दक्षिण मुंबईतील कामाठीपुरा वस्तीस दोनशे वर्षाहून अधिक काळ झालाय. कामाठीपुरा क्षेत्रातील बहुतांश इमारतींचे आयुर्मान हे संपुष्टात आले असून या इमारती अत्यंत धोकादायक अवस्थेत उभ्या आहेत. दक्षिण मुंबईतील कामाठीपुरा क्षेत्रातील जुन्या मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त व बिगर उपकरप्राप्त इमारतींचा समूह पुनर्विकास करण्यात येत आहे. याचा लाभ जवळपास आठ हजार दोनशे अडतीस भाडेकरू रहिवासी तसेच नऊशे त्रेचाळीस उपकरप्राप्त व तीनशे एकोणपन्नास बिगर उपकरप्राप्त इमारतींचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. त्यामुळे कामाठीपुरा वासियांना हक्काचा निवास मिळणार आहे. अधिक माहितीसाठी W W W dot housing dot Maharashtra dot G O V dot in संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.